हॉटेल स्माईल इनच्या उद्घाटनाला शहरातील दिग्गजांची हजेरी. साकुरी मटण ते दम बिर्याणी, स्माईल इनमध्ये खास मेन्यू. Ahilyanagar शहरात नव्याने सुरू झालेल्या हॉटेल स्माईल इनचा भव्य शुभारंभ मोठ्या उत्साहात पार पडला. व्हेज नॉनव्हेज सुविधा, स्वतंत्र व्हेज किचन तसेच महाराष्ट्रीयन, पंजाबी व साऊथ इंडियन पदार्थांसह स्पेशल साकुरी मटण आणि स्पेशल दम बिर्याणीमुळे या हॉटेलने पहिल्याच दिवशी नागरिकांचे लक्ष वेधून घेतले. या उद्घाटन सोहळ्याला आमदार संग्रामभैया जगताप यांच्या शुभहस्ते कार्यक्रम पार पडला. यावेळी जिल्हा बँकेचे संचालक अक्षयदादा कर्डिले, भाजपा शहर जिल्हाध्यक्ष अनिलजी मोहिते, उपमहापौर सौ गीतांजली काळे तसेच कार्यकारी अभियंता रमेशजी अनभुले यांची प्रमुख उपस्थिती होती. मान्यवरांनी हॉटेल स्माईल इनच्या संकल्पनेचे कौतुक करत शहरातील खाद्य संस्कृतीला नवी दिशा देणारा उपक्रम असल्याचे मत व्यक्त केले. मंगळवार दिनांक सोळा डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजी सायंकाळी सहा वाजता झालेल्या या उद्घाटन कार्यक्रमाला नागरिकांची मोठी गर्दी पाहायला मिळाली. आकर्षक वातावरण, दर्जेदार चव आणि वेगळ्या मेन्यूमुळे हॉटेल स्माईल इन लवकरच अहिल्यानगरच्या खाद्यप्रेमींचा पसंतीचा ठिकाणा ठरेल अशी अपेक्षा व्यक्त होत आहे.
Ahilyanagar शहर ते छत्रपती संभाजी महामार्ग या महामार्गावरती शेंडी बायपास चौकामध्ये आज सन्मान्य काळे परिवार असेल किंवा बटेजा परिवार असेल, या दोन्ही परिवारांनी एकत्र येऊन आज नवीन एक स्माईल इन या नावाने एक रेस्टॉरंट हे Ahilyanagar शहराच्या नजदीक आज सुरू केलेलं आहे. त्यांना मी प्रथमतः या उद्घाटन सोहळ्याच्या निमित्तानं मनापासून हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो. सुनील शेठ काळे यांना या हॉटेलिंग व्यवसायामधला गेल्या अनेक वर्षापासूनचा एक चांगला अनुभव असल्याकारणानं त्यांनी एक स्वतःचा नावलौकिक या क्षेत्रामध्ये निर्माण केलेला आहे आणि म्हणून कुठेतरी आज अजून एक परिवार त्यांनी व्यवसाय करण्याच्या माध्यमातून मैत्रीत्वाचं नातं जपत असताना कुठंतरी ह्या मैत्रीच्या एक नावाला एक चांगल्या पद्धतीनं असं एक व्यावसायिक देखील आज जोड देण्याचा प्रयत्न त्यांनी आज या स्माईल इन हॉटेलच्या नावाने केलेला आहे. आणि आज निश्चित रूपाने एक चांगल्या प्रकारे एक ह्या महामार्गावरती देखील एक ह्या हॉटेलच्या उभारीनंतर एक चांगली वैभवात देखील भर पडलेली आहे. आणि सुनील शेठचं आपण जर पाहिलं तर एस पी ऑफिसच्या लगत एक पंचवटिका या हॉटेलच्या माध्यमातून देखील गेल्या अनेक वर्षापासून त्या ठिकाणी आपल्याला चांगली सुविधा त्या ठिकाणी निर्माण झाली आहे.
पंचवटिका.
मग तिथं जिल्हा न्यायालय असेल, एस पी ऑफिस असेल किंवा अन्य महानगरपालिका कार्यालय असेल, जिल्हाधिकारी कार्यालय असेल, असे अनेक कार्यालय पी डब्ल्यू डी असतील, ही सगळी कार्यालय त्या परिसरामध्ये आहेत. मग त्यांची एक चांगली सुविधा येणाऱ्या प्रत्येक जिल्ह्यातल्या वर्गाला कुठेतरी आज त्या हॉटेलच्या माध्यमातून देखील फक्त व्यवसाय करणंच नाही, कुठली अडचण आली तरी त्याच्याकरता मदतीला धावून जाण्याचं काम सुनील शेठ करत असतात. आणि म्हणून दामू शेठचं आणि त्यांनी आज परिवाराने एकत्र येऊन आज एक चांगल्या प्रकारे पुढाकार घेतला आहे. स्माईल इन नावाने हॉटेलची सुरुवात केली आहे. नाव देखील निश्चित रूपानं त्या दोघांच्या स्वभावाला साजेल असं नाव त्यांनी आज या हॉटेलला दिलं आहे. तर मनापासून मी त्यांना या व्यावसायिक उपक्रमाकरता हार्दिक शुभेच्छा व्यक्त करतो.
संभाजीनगर हायवेवर आपण एक गरज भासली होती, एक चांगला हॉटेल सर्वसमावेशक पाहिजे होता. तर आज आपण शहराचे लाडके आमदार संग्राम भैया जगताप यांच्या हस्ते Hotel Smile In ह्याचा उद्घाटन केला. या कार्यक्रमाचे वेळी प्रमुख पाहुणे म्हणून भाजपचे शहर जिल्हाध्यक्ष अनिल मोहिते तसेच अक्षयदादा कर्डिले आणि रमेश अनुबोले हे उपस्थित होते. हा हॉटेल मी तेजस काळे, वेणू काळे ज्यांच्या पंचवटिका हॉटेल आहे त्यांच्या बरोबरीने केलेला आहे. तर एक पस्तीस ते चाळीस वर्षाचा प्रदीर्घ असा अनुभव त्यांना पण आहे. या हॉटेलमध्ये आपण उत्कृष्ट असे वेगवेगळे कुक आणलेले आहेत, जे आपल्याला इथे आल्यानंतर व्हेज नॉनव्हेज दोन्ही भाग आहे. आपण व्हेजसाठी स्पेशली इथे वेगळा किचन सेपरेट सेपरेट व्यवस्था केलेली आहे आणि सकाळी सात वाजल्यापासून इथे नाश्ता सुरू होईल आणि दिवसभर इथे व्हेज नॉनव्हेज दोन्ही आयटम भेटतील. तर माझी सर्व नागरिकांना नम्र विनंती आहे की माझी पोस्ट बघून काल रात्री अचानक ठरला कार्यक्रम, पुष्कळ लोकांना निमंत्रण देऊ शकलो नाही, त्याबद्दल मी क्षमस्व आहे. पण माझी विनंती आहे सर्वांना, जे आमचे काळे परिवार आणि बठेजा परिवाराबरोबर आहेत संलग्न, त्या लोकांनी जरूर जरूर एकदा आम्हाला भेटायला यावं. ते उद्घाटन प्रसंगी ज्यांना बोलू शकलो नाही, अशी माझी कळकळीची विनंती राहील. हॉटेलमध्ये आपण नॉनव्हेजसाठी इथे स्पेशली साकूरचं मटण आणि व्हेज दम बिर्याणी जी व्हाईट आहे ती केलेली आहे आणि व्हेज खवय्यांसाठी शेवगा शेंगा, पिठलं, वांगे भरीत, भाकरी सगळ्या या व्यवस्था केलेल्या आहेत. आणि सकाळी साबुदाणा वडा, साबुदाणा खिचडी, उपमा, पोहे आदी पदार्थ ठेवलेले आहेत. लहान मुलांसाठी इथे खेळणी ठेवलेली आहेत आपण आणि फॅमिलीचा सेक्शन वेगळा आहे. एकूण मोठे तीन हॉल आहेत आणि गार्डन आहे. माझी नागरिकांना कळकळीची विनंती आहे की एकदा आपण जरूर या हॉटेलला भेट द्यावी.
नमस्कार, मी गीतांजली काळे, माजी उपमहापौर. आज संभाजीनगर रोडवर बायपासच्या चौकामध्ये काळे परिवार आणि बठेचा परिवार या दोन्ही परिवारांच्या संयुक्त विद्यमाने आज या ठिकाणी स्माईल इन या हॉटेलचं ओपनिंग शहराचे आमदार माननीय संग्राम भैया जगताप, त्याचप्रमाणे भारतीय जनता पार्टी शहराचे अध्यक्ष अनिलजी मोहिते व अक्षय भैया कर्डिले यांच्या उपस्थितीत उद्घाटन झालेलं आहे. तर या हॉटेलमध्ये नगरकरांनी सर्वांनी भेट देऊन या ठिकाणी सेवेचा स्वाद घ्यावा असं मी सगळ्यांना आग्रहाची विनंती करते.
प्रतिनिधी स्वामी गोसावी, News twenty four Ghadamodi, Ahilyanagar.
अशाच बातम्यांचा आढावा घेण्यासाठी आजच आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. बातमी आवडल्यास लाईक करा आणि इतरांपर्यंत शेअर करा.